वशेणी गावात दारूबंदी आणि हळदीला साडी घेण्याच्या प्रथेविरोधात जनजागृती रॅली. उरण तालुक्यातील वशेणी गावात वाढत्या सामाजिक समस्या आणि अनावश्यक प्रथा थांबवण्यासाठी भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. दारूबंदी तसेच हळदीला साडी घेण्याची प्रथा बंद करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. रॅलीत ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दारूबंदी करा, समाज वाचवा, अनाठाई प्रथा बंद करा, समाजाला नवी दिशा द्या अशा घोषणा देत रॅलीतून जनतेला संदेश देण्यात आला. गावातील प्रमुख नागरिक आणि कार्यकर्त्यांनी भाषणातून दारूचे दुष्परिणाम तसेच अनावश्यक प्रथा थांबवल्यास होणारे फायदे याबाबत मार्गदर्शन केले. गाव एकसंघ होऊनही जनजागृती राबवल्यास समाजात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. दारूबंदीसाठी गावातील पोलीस पाटील, तालुका पोलीस अधिकारी सहकार्य करत असून येत्या काही दिवसात कडक कारवाई करण्यात येईल असे त्यांनी आश्वासित केले. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.